डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज मराटी न्यूज मत मराठी शेतकऱ्यांना शेत शेत आर्थिक उत्पन्नाचा पर्याय देवाभाऊंच्या ऊर्जा मंत्रालयाचे यश सौर पंपामुळे पंचवीस वर्ष वीज बिल येणार नाही शेतकऱ्यांची दहा लाखांची बचत शेतकऱ्यांना अतिरिक्त वीज कंपन्यांना विकता येणार आज महाराष्ट्राची वाटचाल पेड अशा प्रकारची आहे पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये मध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौरकृषी पंप योजना सुरू केली आहे या सौर पॅनल्स मधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात सात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षाच्या कालावधीत शेतकऱ्यांचे पंपाच्या मधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीड मधून पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणार आहे महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका